महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या संचालक पदाच्या निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झालेला असून त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार सुनील भुसारा हे विजयी ठरले आहेत. मतदान प्रक्रिया चौदा नोव्हेंबर रोजी पार पडली होती. आज निकाल जाहीर झाला असून माजी आमदार सुनील भुसारा यांनी निर्णायक आघाडी घेत विजय मिळवला आहे. आदिवासी समाजात भुसारा यांच्या विजयाचे मोठे स्वागत होते आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी विकास, शिक्षण, आरोग्य आणि सहकार क्षेत्रात सक्रिय भूमिका निभावणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. विजयानंतर सुनील भुसारा यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की ही जबाबदारी आदिवासी समाजाच्या विश्वासाची आहे आणि येत्या काळात विकासाच्या योजनांना अधिक गती दिली जाईल, असंही त्यांनी यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मतदारांच्या प्रचंड आशीर्वादाने आम्ही गोकुळ झिरवाळ, भरतसिंग दुधनाथ, दिलीप पटेकर, इंद्रजित गावित आम्ही सर्व सहकारी चांगल्या मताने निवडून आलेलो आहे. या ठिकाणी सर्व संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सर्व मतदार सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या या निवडणुकीमध्ये ज्या ज्ञात अज्ञात सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मनापासून परिश्रम घेतले त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये पुढील पाच वर्षासाठी या आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना शेतमालाचा भाव असेल किंवा अनेक सोयीसुविधांचा विषय असेल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी कार्यरत राहू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.